बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
देवगड पडेल इथं सध्या परदेशी स्थलांतरित दुर्मिळ ब्राह्मणी बदकांचं आगमन झालंय. ब्राह्मणी बदक हे प्रजाती हजारो किलोमीटरचा प्रवास चीन, रशिया, सायबेरिया, मध्य आशिया आणि युरोपमधून करत भारतात हिवाळ्यासाठी येतात. पर्यटकांसाठी, पक्षीमित्रांसाठी ही एक पर्वणीच ठरते. पडेल येथील पाणथळ भागांमध्ये या परदेशातून दीर्घ प्रवास करून आलेल्या दुर्मिळ स्थलांतरित जलपक्ष्यांचं दर्शन झाल्याची नोंद स्थानिक निसर्गप्रेमींनी केली आहे. निरीक्षणादरम्यान ब्राह्मणी बदक या प्रजातींचं दर्शन झालं. या प्रजाती हजारो किलोमीटरचा प्रवास चीन, रशिया, सायबेरिया, मध्य आशिया आणि युरोपमधून करीत भारतात हिवाळ्यासाठी येतात. देवगड तालुक्यातील पडेल परिसरातील शांत, कमी प्रदूषण असलेले दलदलीचे आणि ताज्या पाण्याचे क्षेत्र या पक्ष्यांसाठी योग्य अधिवास ठरत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. या पक्ष्यांचं दर्शन आणि छायाचित्र निसर्ग पक्षीप्रेमी सारा संजय गावकर यांनी टिपली असून त्यांनी स्थानिक निसर्ग गटापर्यंत ही माहिती पोहोचवली आहे. त्यांच्या नोंदीमुळे पडेल परिसरातील जैवविविधतेचं महत्त्व पुन्हा अधोरेखित झालंय.
नमस्कार, मी भूषण पोकळे, सरपंच पडेल. आज या ठिकाणी रुडी शील्ड डक म्हणजे ब्राह्मणी बदक, ज्याला आम्ही ब्राह्मणी बदक म्हणतो, याचं आज पडेल गावामध्ये दर्शन झालेलं आहे. आज ह्या दर्शन घेत असताना आमच्या न लक्षात आलं की हे बदक चीन, चीन नंतर रशिया, नंतर मध्य आशिया आणि त्यानंतर हिमालय करून आज कोकणपट्टी, किनारपट्टीमध्ये इथे दाखल झालेलं आहे. आणि ह्या बै बदकाचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्थलांतरित बदक असतं, जिथे निसर्गाचं हे चांगलं आहे त्या ठिकाणी ते येत असतं. त्याचप्रमाणे या या बदकाच्या मानेला तांबूस कलरचा रंग असल्यामुळे आज ह्या बदकाचं दे देखणं पण हे इतर बदकांपेक्षा वेगळं आहे. त्याचप्रमाणे ही जे बदक ज्यांनी आज संशोधन केलं आहे त्या बदकाच्या बदकाच्या बद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्यायची आहे की सारा संजय गावकर या मुलीने याचा शोध लावला. हां घे सारा संजय गावकर हिच्या निदर्शनास आले आणि आज या बदकाचं तिनं तिनं ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला याचं दर्शन घडवलेलं आहे. या ह्या दर्शनामध्ये सांगत असताना आपल्याला एक छोटीशी गोष्ट सांगतो. सारा संजय गावकर ह्या पक्षीप्रेमी व फुलपाखरूप्रेमी किंवा वेगवेगळ्या निसर्गप्रेमी म्हणून त्यांना ओळखले जातात. आणि आज त्यांचा जो मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यामध्ये ह्या पडेल गावातील असेल किंवा पडेल गावाच्या वेगवेगळ्या गावातील जवळच्या गावांमधले ते वेगवेगळ्या फुलपाखरांचे फोटो त्या अपलोड करत असतात. त्यांच्या आज हे निदर्शनास आल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याला याचं आज दर्शन घडलेलं आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा आम्ही आज निसर्गाच्या जवळ असलेली माणसं आहोत, निसर्गावर प्रेम करणारी माणसं आहोत आणि ह्या त्याचं दर्शन आज ह्या ब्राह्मणी बदकाच्या निमित्ताने संपूर्ण देशाला किंवा जिल्ह्याला, महाराष्ट्राला आज आमच्याकडनं घड दर्शन घडत आहे.